भुवनेश्वरी देवी. महाविद्येचे चतुर्थ स्वरूप म्हणजे माता भुवनेश्वरी होय. ब्रह्मांडाची ईश्वरी, काळाची जननी भुवनेश्वरी हे कालीचे सौम्य रूप. माता त्रिनेत्री असून मस्तकावर अर्धचंद्राचा मुकुट आहे. अंकुश व पाश ही मातेची मुख्य आयुधे होय. प्रकृती तर निर्माण झाली, आता चौदा भुवनांची व चौदा लोकांची निर्मिती करायची होती. आदिशक्तीच्या भुवनेश्वरी स्वरूपाने ह्या सर्वांची निर्मिती केली. तसेच सप्तपुऱ्यांची व चौऱ्याऐंशी लक्ष योनींची देखील निर्मिती केली. माता मणिद्वीपाची अधिष्ठात्री असून ह्रीम मंत्राची बीजशक्ती आहे. प्रजननाची शक्ती प्रदान करणाऱ्या माता भुवनेश्वरीसोबत महादेवांचा भुवनेश्वर अवतार आहे. माता शाकांची निर्मिती करून सजीवांची क्षुधा शमवणारी असल्यामुळेच शाकंभरी या नावाने विख्यात आहे. भुवनेश्वरी माता नमो नमः.